येत्या 20 नोव्हेंबरला राज्यात विधानसभेचे मतदान आहे. हिंगोलीचे पोलीस अधीक्षक कोकाटे साहेब, कोकाटे साहेब, आपण संपूर्ण जिल्ह्याचा आढावा इथं 3 मतदारसंघात आहेत. आपण आता आजपासून ॲक्शन मोडवर आहेत, काय सांगसाल आपण?
आपल्याकडे 3 विधानसभा क्षेत्रामध्ये जी काही SST FST पथकं आहेत, शेवटची 72 तासामध्ये इलेक्शन कमिशन सूचनाप्रमाणे आपण पथकांची वाढ केलेली आहे. 15 पथकांची वाढ आपण विशिष्ट जे काही मतदारसंघ आहेत किंवा जे गावं आहेत त्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी वाढवलेली आहेत. त्याचबरोबर आपण home guards, SAPs, SSB company, BSF company आणि या सगळ्यांचं डिप्लॉयमेंट अशा पद्धतीने केलेलं आहे की जिथे जास्तीत जास्त चेकिंग होतील, वाहनं चेक होतील आणि व्हेरिफिकेशन सर्वांचं होईल. त्याचबरोबरीने लॉजेस, हॉटेल चेकिंग, धर्मशाळा, मंगल कार्यालय हे सुद्धा चेक होणार आहेत. शेवटच्या 48 तासामध्ये आपल्याला निर्बंध असतात की आपण कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम करताना त्या इलेक्शनच्या अनुषंगाने प्रलोभनासाठी सुरू नाही, त्याची पडताळणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांनीसुद्धा अशा प्रकारचे त्यांचे मोठ्या प्रमाणात काही कार्यक्रम असतील तर त्यांनी त्याचं इंटिमेशन पोलीस स्टेशनला देणं आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना नंतर अडचणी येणार नाहीत. त्याचबरोबर हॉटेल, लॉजेस यांनासुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की शेवटच्या 48 तासामध्ये कुठलेही बाहेरचे व्यक्ती आलेले असो, ते कोणत्या कारणासाठी आलेले आहेत त्याचीसुद्धा माहिती पोलीस स्टेशन घेणार आहे. त्यासाठी त्यांनी त्यांचे नाव आणि ते सगळे रेकॉर्ड व्यवस्थित ठेवलं पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये ज्यांचं व्होटिंग नाही आहे अशा व्यक्तींना तिथे राहू नये असे निर्बंध घालण्यात आलेले आहे. विशेषतः राजकीय व्यक्तींना प्रचार आणि मिटिंग घेण्यास प्रतिबंध असल्यामुळे शेवटच्या 48 तासामध्ये अशा सर्व व्यक्तींच्या पडताळणीसाठी हॉटेल, लॉजेस आणि सर्व ठिकाणांची चेकिंग होणार आहे. धन्यवाद.
सर, आपण काही शस्त्रसाठा आपण जप्त केलेला आहे. आता तुम्ही जे लोक आहेत फॉर्म भरणारे किंवा प्रचार करणारे त्यांना काय सांगसाल?
जे 259 शस्त्रापैकी फक्त आपण 12 शस्त्र एक्झाम केलेले आहे, उर्वरित सर्व शस्त्र जप्त केलेली आहेत. आणि जे एक्झाम झालेली शस्त्र आहेत त्यांनासुद्धा निर्बंध आहेत की त्यांनी कुठलेही उघडपणे हे शस्त्र प्रदर्शित करू नये. त्यांच्या कर्तव्याचं ठिकाण आहे, बँक सिक्युरिटी असेल किंवा ज्वेलर शॉप सिक्युरिटी असेल, त्या ठिकाणाव्यतिरिक्त जर ते कुठे जात असतील किंवा येत असतील तेव्हा त्यांनी शस्त्र प्रदर्शित करू नये अशाच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तसंच राजकीय व्यक्तींना आणि यांनासुद्धा सूचना आहेत ज्या इलेक्शन कमिशनकडून आलेल्या आहेत की ज्यामध्ये मीटिंग्स आणि सभा, ह्या प्रचार सभा, प्रचार दौरे हे सर्व 48 तासामध्ये घेता येत नाहीत आणि आपला मतदारसंघ जिथं आपलं मतदान नाही अशा व्यक्तींना या ठिकाणी येण्यापासून प्रतिबंध आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कुठलेही कार्यक्रम, कुठल्याही गोष्टी या प्रतिबंधित असल्यामुळे तशा कोणी करू नये.
सर, 20 तारखेला सकाळी 7 ते 6 वाजेपर्यंत मतदान आहे. आपण मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन करसाल?
मतदान हे एक पवित्र कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि यासाठी निर्भयपणे त्यांनी कर्तव्य बजावता यावे यासाठी आम्ही सर्व सज्ज आहोत. प्रशासनाने सर्व सोयी आणि सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा सतर्क आहे, त्यामुळे आपण निर्भय होऊन मतदानाचा हक्क बजवावा आणि देशाच्या या लोकशाहीला सशक्त करावे. धन्यवाद.
तर हे ते पोलीस अधीक्षक आणि लोकशाही बळकट करावी आणि मतदानाचा अधिकार सर्वांनी बजवावा. त्या ठिकाणी सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त तगडा असून काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज हिंगोली.